नमस्कार. बी ए भाग दोनच्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याची पद्धती या ठिकाणी बघणार आहोत. अमेरिकेत जे राष्ट्रपती असते त्यांना पदाहून दूर करण्याची पद्धती अतिशय कठीण स्वरूपाची आहे, त्यालाच आपण महाभियोगाची पद्धतीसुद्धा म्हणतो. तर आपल्याला माहीत आहे की भारतातसुद्धा देशाच्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या राष्ट्रपतींना पदाहून दूर करण्यासाठी महाभियोगाची पद्धती सांगितलेली आहे. कारण राष्ट्रपतीसारख्या पदावर असणाऱ्या व्यक्तीला सहजतेने दूर करण्याचा अधिकार कोणालाही नसावा किंवा या पदाचा दुरुपयोग होऊ नये म्हणूनच ही महाभियोगाची अतिशय कठीण स्वरूपाची पद्धती अमेरिकेच्या राज्यघटनेसुद्धा सांगितलेली आहे. आता ही महाभियोगाची पद्धती कशा पद्धतीची आहे हेच आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर रा एखाद्या राष्ट्रपती पदावर व्यक्तीने देशद्रोहासारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला असेल तर अशा परिस्थितीत त्या पदावरील व्यक्तीला पदावरून दूर करण्याचा अधिकार हा विधिमंडळाला म्हणजेच काँग्रेसला आहे. काँग्रेस तो विशेष बहुमताने मंजूर करून राष्ट्रपती पदावरील व्यक्तीला पदभ्रष्ट करू शकते. आता राष्ट्रपती पदावरील व्यक्तीवर देशद्रोह, भ्रष्टाचार यासारख्या जर गंभीर गुन्ह्यांचा यासारख्या काही अतिशय गंभीर स्वरूपाचा अपराध जर राष्ट्रपती पदावरील व्यक्तीकडून घडला असेल तर अशा पदावरील व्यक्तीविरुद्ध महाभियोगाचा प्रस्ताव हा प्रथम काँग्रेसच्या प्रतिनिधी सभागृहात मांडला जाते. लक्षात घ्या, काँग्रेसच्या पहिल्यांदा तो प्रतिनिधी सभागृहात मांडला जातो. या सभागृहाने तो प्रस्ताव दोन तृतीयांश बहुमताने म्हणजेच विशेष बहुमताने मंजूर केला की हा प्रस्ताव मग सिनेट सभागृहाकडे जाते. तर आपल्याला माहीत आहे की काँग्रेसचे दोनच सभागृह, एक प्रतिनिधी सभागृह आणि दुसरं सिनेट सभागृह. तर पहिल्यांदा हा प्रस्ताव प्रतिनिधी सभागृहाकडेच मांडला जातो. प्रतिनिधी सभागृहाने तो दोन तृतीयांश बहुमताने म्हणजेच विशेष बहुमताने मंजूर केला की हा प्रस्ताव सिनेट सभागृहाकडे चौकशीसाठी जातो. सिनेट सभागृह त्या प्रस्तावावर सखोल चौकशी करते आणि संपूर्ण आरोपांची सखोल आणि चौ सखोल आणि संपूर्णपणे चौकशी करण्याचा अधिकार हा सिनेट सभागृहाला आहे. आणि अशावेळी जेव्हा महाभियोगाचा ठराव सिनेट सभागृहात मांडला जाते तर अशावेळी सिनेट सभागृहाच्या अध्यक्षपदी हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतात. चौकशीच्या वेळी राष्ट्रपतींनासुद्धा बाजू मांडण्याची संधी दिली जाते. राष्ट्रपतीच्या विरुद्ध जे दोषारोप झाले त्याच्या विरोधात राष्ट्रपतीसुद्धा आपली बाजू स्वतः मांडू शकते किंवा प्रतिनिधीमार्फत आपली बाजू ठेवू शकते. त्याच्यानंतर चौकशी पूर्ण करून सिनेट सभागृहामध्ये तो जर ठराव राष्ट्रपतींनी आपली बाजू मांडल्यानंतरसुद्धा सिनेट सभागृहात चौकशी झाली आणि चौकशी करून सिनेटने सुद्धा तो प्रस्ताव दोन तृतीयांश बहुमताने म्हणजेच विशेष बहुमताने मंजूर केला की राष्ट्रपतीविरुद्धचा महाभियोगाचा ठराव काँग्रेसने मंजूर केला असं म्हणलं जाते आणि अशा परिस्थितीत राष्ट्रपतीला पदभ्रष्ट केल्या जाते. तर अशा प्रकारे ही महाभियोगाची आपण बघितलं की अतिशय कठीण स्वरूपाची पद्धत ही अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये सांगितलेली आहे. नुकतेच अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर सुद्धा महाभियोगाचा प्रस्ताव मांडलेला आपण बघितला होता, परंतु तो विशेष बहुमताने मंजूर न झाल्यामुळे महाभियोगाचा प्रस्ताव रद्द झाला. अन्यथा महाभियोगाच्या प्रस्तावाद्वारे डोनाल्ड ट्रम्प यांनासुद्धा पदावरून दूर करण्यात आलं असतं. तर अशा प्रकारे अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये ही महाभियोगाची पद्धत सांगितलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचे चार कार्य अभ्यासाचे आहे. त्यामध्ये शासनविषयक कार्य, परराष्ट्रीय संबंधाविषयक कार्य, त्यानंतर अर्थविषयक कार्य, विधिविषयक कार्य आणि न्यायविषयक कार्य, म्हणजे असे पाच स्वरूपाचे कार्य आपल्याला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचे बघायचे. धन्यवाद.